माझं नाव पार्थ जगदीश बारे, मुनवली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. जोडी नं. 1 चालू केल्यापासून बैलांना लव व्यवस्थित निघते. बैलांचे पायाकडनं बैल भक्कम झालेले आहेत, फ्रेश राहतात, म्हणजे असे नरम कधीच राहत नाही. आणि जे स्टेरॉईड वगैरे वापरतात आमच्या तालुक्यामध्ये जे चालू आहे सध्या, त्यांच्यापेक्षा हे तर भरपूर इफेक्टिव्ह आहे आणि भरपूर फरक आम्हाला दिसला आहे या आता 2-4 महिन्यात. आणि पुढे आम्ही ते ट्राय करत राहू आणि व्यवस्थित सगळं नियोजन होईल.
तुमच्या बैलांची आधीची काय म्हणजे परिस्थिती होती आणि आता चालू केल्यापासून काय बदल फरक दिसला तुम्हाला?
बैलांची जी म्हणजे चमक होती बैलांच्या अंगावरची, किंवा पायाकडनं बैल उचलून राहायचा किंवा जरासं चोळल्यानंतर त्याला त्रास व्हायचा पाय उचलताना, तो आता पायाने भक्कम झालेला आहे. आणि जी फिनिशिंग तुम्ही बघू शकता त्यात भरपूर म्हणजे भरपूर फरक पडला आहे, तो जाणवतो याने दिसतोय, बैल फ्रेश राहतो.
स्पीडमध्ये काय फरक दिसला?
स्पीड पण नाही बोललात तरी 20-30 सेकंदाचा फरक बैल काढतोय कसा पण. आणि गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी चालू केल्यापासून भरपूर फरक आहे बैलात, बैल फ्रेश असतो कायम.
ओके, धन्यवाद.
हां.
काय बे? नाही तो दिसतो ना थोडा.